नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडिया मराठीच्या आवाज विशेष या भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर समतेची शिकवण देणाऱ्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची आज म्हणजेच 26 जूनला 151वी जयंती साजरी केली जाते. सामान्य लोकांना सामाजिक न्याय, विशेषतः समान न्याय मिळवून देणारा राजा अशी शाहू महाराजांची ओळख. शाहू महाराजांचा जन्मदिवसामुळे 26 जूनला हा दिवस जो आहे तो महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातोय. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874ला कागलच्या घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या परिवाराबद्दल सांगायचं झालं तर महाराजांच्या वडिलांचं नाव जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाटगे होते, तर आईचं नाव होतं राधाबाई. खरं तर शाहू महाराजांचं मूळ नाव होतं यशवंतराव. पुढे ते छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, कोल्हापूरचे शाहू तसेच चौथे शाहू अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध झाले. जसं आपल्या सर्वांनाच माहिती आहे, छत्रपती शाहू महाराजांचं शिक्षणाचं क्षेत्रात खूप महत्त्वाचं योगदान आहे. त्यासाठी त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय देखील घेतलेत. यापैकी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे कोल्हापूर संस्थानात मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू करणं. त्यांनी हे शिक्षण सर्वांसाठी खुलं केलं, ज्यात मुली विशेषतः मागासलेल्या जाती जमातींतील मुलांचा समावेश होतो. या निर्णयामुळे शिक्षणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचले, समाजात शिक्षणाची गोडी निर्माण झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शिक्षण घेण्याची संधी सर्वांसाठी उपलब्ध करून दिली. आणि त्यातील एक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी बाबासाहेबांना देखील परदेशात शिक्षण घेण्यासाठी सहकार्य केले. विशेष म्हणजे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्तीची सोय त्यांनी केली, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना आजही घेता येतोय. शाहू महाराजांना समाजातील वंचित घटकांबद्दल खूप काळजी वाटायची. या सामाजिक घटकाला शिक्षणाची नितांत गरज आहे हे शाहू महाराजांनी जाणलं होतं आणि त्यांनी फक्त जाणलं नाही तर त्यांनी त्यांच्या हक्कासाठी तरतुदी देखील केल्या. शाहू महाराजांनी समाजातल्या याच घटकांना हक्क मिळवून देण्यासाठी आरक्षण ही व्यवस्था उदयास आणली. शाहू महाराज 1902 साली इंग्लंडला गेले आणि तिथूनच त्यांना एक फरमान जारी करत कोल्हापूर राज्यात दलितांना किंवा वंचितांना 50% आरक्षण असेल असं सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू केली. पूर्वी एखाद्या वंचित परिवाराला थोडी जमीन कसायला देऊन त्याचा लाभ संपूर्ण गाव घ्यायचा. हा अन्याय संपवण्यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानातील 50% पदं त्यावेळी मागास घटकांसाठी आरक्षित केली होती.
छत्रपती शाहू महाराज यांनी मागासवर्गीयांना 1902 मध्ये म्हणजेच जवळपास 125 वर्षांपूर्वी नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता आणि तो देशातला आरक्षणाबाबतचा पहिला निर्णय ठरला. छत्रपती शाहू महाराज यांनी 26 जुलै 1902 या दिवशी सरकार गॅझेटच्या माध्यमातून मागासवर्गीयांना नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्याशिवाय त्या काळी सर्रास बालविवाह व्हायचे. पण तुम्हाला माहिती आहे का, शाहू महाराजांनी त्या काळी बालविवाह रोखण्यासाठी ही पावलं उचलली आणि त्या काळी शाहू कुटुंबातील छत्रपती असून सुद्धा त्यांना बालविवाह रोखण्यासाठी संघर्ष करावा लागला. शाहू महाराजांसाठी बालविवाह रोखणे हे खरं तर एक मोठं आव्हानच होतं. त्या काळात बालविवाह मोठ्या प्रमाणात होत होते आणि या प्रथेला आळा घालणं खूपच गरजेचं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी 1917 मध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा लागू केला. या कायद्यामुळे बालविवाह रोखण्यास मदत झाली. या कार्यामुळे समाजात बालविवाहासारख्या अनिष्ट प्रथांविरुद्ध जाणीव जागृत झाली. त्यामुळेच बालविवाह रोखणं हे शाहू महाराजांसाठी एक मोठं सामाजिक आव्हान होतं, ज्यावर त्यांनी यशस्वीपणे मात केली. छत्रपती शाहू महाराजांनी महिलांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे विधवांना पुन्हा एकदा मूळ प्रवाहात आणण्यासाठी शाहू महाराजांनी विधवेच्या विवाहालाही कायदेशीर मान्यता दिली, जे की या सामाजिक व्यवस्थेच्या अगदी विरोधात होतं. मात्र शाहू महाराज हे आधुनिक आणि प्रगतिशील विचारसरणीचे असल्यामुळे त्यांनी अनेक अडचणींवर मात करून हे करून दाखवलं. यामुळे विधवा महिलांना देखील सन्मानाने जगण्याची संधी मिळाली. एवढंच काय तर शाहू महाराजांनी 12 जुलै रोजी 1919चा आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह कायदा देखील लागू केला होता. अशा प्रकारे शाहू महाराजांनी आपल्या जीवनात अनेक असे मोलाचे कार्य केले, ज्याचा समाजातील प्रत्येक घटकाला काही ना काही लाभ नक्कीच आहे. तर असे होते समता, न्याय आणि हक्कासाठी लढणारे राजे छत्रपती शाहू महाराज.